नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पत्तागोबीची सब्जी भाजी बनवणार आहोत. तर आपण ह्याला कापून घेऊया. एक गड्डा घेतलाय बघा, स्वच्छ धुवून घेतलाय आणि इथलं काढून बी घेतलाय. आता आपण कापून घेऊया ह्याला. असं कापून घ्या लांबकुळं लांबकुळं. हे पहा, असं लांबकुळं कापा, मस्त होते. कोबीचा असं कापून घेतलाय मी सगळा. चला आता पुढे बघूया. गॅस चालू करून गॅसवर ठेवलाय पॅन. पॅन झाल्यावर आपण वतू ह्याच्यात तेल. तर पॅन चांगला गरम झालाय, आपण वतूया तेल. मोहरीचं तेल वत वतलंय मी, एक चमचा तेल वतलंय. तेल चांगलं तापलंय, ह्याच्यात घालायची आहे मोहरी. मोहरी चांगली तडतडा लागल्या. हिंग घालूया थोडंसं. हिरव्या मिरच्या घेतल्या त्या बघा अशा लांबकुळ्या कापून ते घालूया. चार मिरच्या घेतल्या होत्या मी मोठ्या साईजच्या कापून. चांगल्या भाजू द्या. भाजले त्या. आता कोबी कापून घेतलेला घालून घेऊया याच्यात, हलवून घेऊया. आता हळद टाकूया एक चम्मचभर. ह्याला बी चांगलं मिक्स करून घेऊया. मिक्स केलंय बघा. आता हरभऱ्याची डाळ भिजू घालून घेतलेली आहे मी, धुवून स्वच्छ. एक तास भिजू घातले होते, तर ते टाकून घेऊया. आता सगळ्याला पुन्हा मिक्स करूया आपण. चवीप्रमाणे मीठ टाकूया. त्याच्यात टमाटो कापलेले आहेत बघा अशी मोठे मोठे, ते टाकून घेते. पुन्हा भाजीला मिक्स करूया. पाच मिनिटं झाकून शिजवूया. बघा पाच मिनिटं झाले, बघू शिजले का भाजी आपली. मस्त झाले बघा, मस्त शिजलेली आहे. हलवून घेऊया. वरनं टाकूया कोथिंबीर, हलवून घेऊया. कोथिंबीरीला सगळं मिक्स करूया.
बघा मस्त झाले आपली भाजी, शिजले बी छान मस्त झाले बघा. आता ह्याच्या संग खायला आपण चपाती करून घेऊया.
बघा आता.
आता एक गोळा काढून घेऊया आपण ह्याच्यातला. मस्त मळले मऊसूत बघा. आता आपण लाटून घेऊया. तेल लावून घेऊया. थोडंसं वाळं पीठ टाकायचं असं, म्हणजे छान फुलते चपात्या. नंतर ह्याच्यावरती बी तेल, फिर वाळं पीठ पिठात मिक्स करा आणि लाटायचे. तुम्हाला केवढी मोठी बारीक लागते तेवढे प्रमाणे बघा. बघा लाटून घेतले चपाती. आता गॅसवर तवा बी ठेवलाय, टाकून घेऊया. तर दुसरी बी बनवूया आपण. बघा आता फिरवून घेऊया. बघा फुलाला आली आपली चपाती, पलटून घेऊया आणि ह्याला तेल लावून घेऊया. फिरवून घेऊया. दोन्ही साईडनी तेल लावूया. फिरवून घेऊया ह्याला बी. दुसरीकडे लाटून बी घेऊया आपण. बघा मस्त भाजलेली आपली चपाती काढून घेऊया. बघा दुसरी बी लाटून घेतले मी, ह्याला बी शेकून घेऊया आपण. बघा कशी फुला लागली आपली चपाती. आता याला पलटून घेऊया. बघा किती मस्त पीठ छान मळत नाही, चपाती मस्त होते त्या. बघा तेल लावून घेतले, फिरवून घेऊया. इकडे बी तेल लावून घेऊया. आता ह्याला बी पलटून घेऊया. ते मस्त चपात्या. आता मी सगळ्या चपात्या अशीच तयार करून घेते. बघा आपल्या चपात्या भाजी सगळं बनवून तयार आहे. किती मस्त झालं ना भाजी आपली. भाजी आपली मस्त झालेली आहे. कसं वाटलं नक्की सांगा व्हिडिओ, तुम्ही बी नक्की करून बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर चॅनलवर. आपण उद्या भेटूया, तोंडपतूर बाय.